पंढरपूरला निघालेले पाच भाविक कार अपघातात ठार. तुळजापूर देवदर्शन उरकून सोनार सिद्धीचे दर्शन घेऊन पंढरपूरच्या दिशेने निघालेल्या भाविकांच्या कारला समोरून भरधाव कारची जोरात धडक बसली. या भीषण अपघातात पाच जणांचा जागीच मृत्यू झाला, तर सहा जण गंभीर जखमी झाले. हा अपघात गुरुवार तीस मे रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास मोहोळ तालुक्यात शेटफळ हद्दीत झाला. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की अपघातातील कार एम एच बारा एच एफ चौतीस शहाण्णव या कारमधून तीस मे रोजी अकरा भाविक हे तुळजापूर येथे देवदर्शन उरकून पुढे कुर्डुवाडीत सोनारसिद्ध येथे गेले. तेथील देवदर्शन उरकून पुढे पंढरपूरला जात असताना सायंकाळी सहा वाजता आष्टी गावच्या हद्दीत कारमधील लहान मुलगा सिद्धार्थ मारुती सूर्यवंशी, वय सहा महिने, हा खूप रडू लागला. चालक विशाल माने याने कार रस्त्याच्या डाव्या बाजूस उभी केली. त्याचवेळी समोरून येणाऱ्या भरधाव कार एम एच शून्य एक बी के पंच्याऐंशी ब्याऐंशी ने रॉंग साईडने येऊन धडक दिली.